नमस्कार, नोकरी जाहिरात कट्टामध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, BE BTech विद्यार्थ्यांकरता राष्ट्रीय केमिकल अँड फर्टिलायझर्स लिमिटेड इथं एक जाहिरात निघालेली आहे. तर राष्ट्रीय केमिकल्स अँड फर्टिलायझर लिमिटेड या ठिकाणी काही पदांकरता ही जी जाहिरात आहे, त्याच्यामध्ये बघा, या पदांनुसार 50,000 रुपये ते 2 लाख इतकं आपल्याला इथं वेतन मिळत आहे. तर मित्रांनो, या संदर्भामध्ये सर्व काही डिटेल्स माहिती आपण पाहणार आहोत. मात्र यासारख्या नवनवीन व्हिडिओज करता या व्हिडिओ आपला लाईक करा आणि आपला चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून सर्व काही सरकारी व खाजगी क्षेत्रातील फक्त जाहिराती आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा आम्ही प्रयत्न करत असतो. तर मित्रांनो, बघा, पदाचं नाव आहे senior engineer chemical E2 grade करता पाच जागा आहेत. पे स्केल आहे ते 50,000 रुपये ते 1,60,000 रुपये. मॅनेजर केमिकल E4 grade या पदासाठी पाच वॅकन्सी आहेत. यासाठी सुद्धा वेतन जे आहे ते 70,000 रुपये ते 2 लाख रुपये प्रति महिना आपल्याला इथं वेतन सॅलरी मिळत आहे. तर याच्यामध्ये आपल्याला जे क्वालिफिकेशन पाहिजे ते सिनियर इंजिनियर केमिकल आणि मॅनेजर या पदांकरता रेग्युलर फुल टाइम 4 वर्षाची BE किंवा बीटेक तुमचं कंप्लीट झालेलं असावं. त्याशिवाय तुम्हाला बीटेक इंजिनिअरिंग हे ग्रॅज्युएशन तुमचं केमिकल इंजिनिअरिंगमधून, पेट्रोकेमिकल इंजिनिअरिंगमधून झालेलं असावं. 3 years regular and full time BE BTech engineering graduation in chemical engineering, त्यानंतर petrochemical इंजिनिअरिंग आणि डिप्लोमा झाल्यानंतर तुमचं 2-3 वर्षाचं सुद्धा असेल तरी पण इथं चालेल. यानंतर बघा, regular and full time dual integrated degree असेल तरी पण चालेल. तर मित्रांनो, या व्यतिरिक्त मात्र आपल्याला अनुभवाची गरज आहे. Minimum 12 year of post graduation experience, तर जवळपास तुम्हाला 12 वर्षाचा post qualification experience in fertilizer industry having ammonia and ammonia plants integrated with urea plants, इथे जिथं असेल तिथला अनुभव तुम्हाला गरजेचा आहे. आणि preference will be given to the candidate who have experience of ammonia plant and urea plant. त्याच्यामध्ये एज संदर्भामध्ये सुद्धा बघा, अप्पर एज लिमिट 1/11/2025 ही तारीख लक्षात ठेवून जी कोणी अनरिझर्व कॅन्डिडेट आहेत त्यांच्याकरता 36 वर्ष, SC category करता 41 years, OBC non creamy layer त्यांच्याकडे आहे त्यांच्याकरता 39 years, additional concession for children किंवा फॅमिली मेंबर्स विक्टिम्स ऑफ 1984 रायट्सचे जे कोणी विक्टिम्स असतील त्यांना 5 वर्षाचं रिलॅक्सेशन आहे. आणि पोस्ट टू करता बघा, अनरिझर्व कॅटेगरी करता 42 वर्ष, OBC करता 45 वर्ष. याशिवाय ज्या काही शासनानं ठरवून दिलेल्या कास्टनुसार जे एज रिलॅक्सेशन आहे ते सुद्धा इथे मिळत आहे.
याकरता पूर्ण जाहिरात जी आहे ती पूर्ण जाहिरात आपण www.refltd.com, जे राष्ट्रीय केमिकल अँड फर्टिलायझर्स लिमिटेड या कंपनीची अधिकृत वेबसाईट आहे, तिथे ही जाहिरात उपलब्ध आहे. किंवा आपल्याला ही जर जाहिरात हवी असेल तर आपल्याला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कॉमेंट करा. ही जाहिरात आम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्याचा सुद्धा आम्ही प्रयत्न करू. अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे 7 जानेवारी 2026 आणि अर्ज करण्याची पद्धत ऑनलाईन असून आपल्याला अर्जाची फी जी आहे ती नॉन रिफंडेबल ॲप्लिकेशन फी 1000 असून सिलेक्शन प्रोसेस ही जी आहे ते पर्सनल इंटरव्ह्यू बेसवरती तुमच्या ॲप्लिकेशनवरती तुम्हाला बोलवलं जाईल. मात्र राष्ट्रीय केमिकल अँड फर्टिलायझर्स लिमिटेड यांची वेबसाईट पाहिल्यानंतर आपल्याला ही जाहिरात नक्की मिळून जाईल आणि या जाहिरातीमध्ये सर्व काही सूचना इथे दिलेल्या आहेत, त्या आपण काळजीपूर्वक वाचा. त्यातूनही काही शंका आल्यास कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कॉमेंट करा. धन्यवाद.